सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावरच होते अनधिकृत भिंतीचे अतिक्रमण. सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष रमेश शिंदे, भाऊ वारुळे यांनी अतिक्रमण हटवण्याची केली मागणी. नारायणगाव सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नारायणगाव वारुवाडी ते सावरगाव चिंचोली या राज्यमार्गावर वारुवाडी ग्रामपंचायतच्या समोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्येच अनधिकृतपणे भिंत बांधून अतिक्रमण करण्यात आले आहे. हे अतिक्रमण ग्रामोन्नती मंडळाने केले असल्याचा आरोप सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष रमेश शिंदे यांनी केला आहे. अशा प्रकारे बेकायदेशीरपणे व अनधिकृतपणे केलेले बांधकाम तात्काळ थांबवून अतिक्रमण हटवावे अशी मागणी शिंदे यांनी केली आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता DP Raikar यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ग्रामोन्नती मंडळाला नोटीस बजावली असल्याचे सांगितले. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
मग आपण वारवाडी ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहात. वारवाडीच्या ग्रामपंचायतीच्या समोर ज्या प्रकारे भिंत बांधण्यात येत आहे त्याबद्दल काय सांगाल?
ही जी भिंत बांधली जात आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने बांधली जात आहे. खरं तर ही जी भिंत बांधली ही कुणालाही मान्य नाही, कारण ज्यावेळेस रस्ता रुंदीकरण झालं त्याचं एकमेव कारण होतं की शाळेतल्या विद्यार्थ्यांना किंवा इतर जे सामान्य नागरिक आहे यांना कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये किंवा मध्ये जे 2-3 अपघात झाले, 2-3 लोकांना आपले प्राण गमावं लागले, ह्यापासून लोकांचं संरक्षण व्हावं म्हणून आपण आमदारांका पाठपुरावा करून तो रस्ता मोठा करून घेतला. आणि तो रस्ता मोठा करीत असतानाही ग्रामोन्नती मंडळाचे जे काही पदाधिकारी आहे, ठराविकच, म्हणजे सर्वांचा त्याला विरोध नव्हता, ठराविक 1-2 पदाधिकारी सोडले तर बाकीचा कोणताही तो रस्ता रुंदीकरणाला विरोध नव्हता. परंतु यांनी आपल्या मनमानी कारभार करायचा, भविष्यातला कोणताही विचार करायचा नाही. आणि आता आपण बघतोय की रस्ता आता अतिशय चांगला झाला, मोठा झाला आणि त्या ठिकाणी अनधिकृतपणे ती भिंत बांधायची काही गरज नाही. ॲक्च्युली सगळ्यात जास्त रहदारी त्या शाळेची, एक 5-6 हजार विद्यार्थी रोज त्या रस्त्यावरून अपडाऊन करतात, त्यांचे पालक असतील, महिला वर्ग असेल, मुलांना सोडण्यासाठी नेण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतो आणि त्यांना हे करून साध्य काय करायचंय हा महत्त्वाचा मुद्दा.
भाऊ, काय सांगाल अशा पद्धतीने वारुवाडीच्या या रस्त्यालगत किंवा ग्रामपंचायतीच्या समोर रस्त्याच्या हद्दीमध्येच PWDच्या हद्दीमध्ये बांधकाम चालू आहे, काय सांगाल?
पत्रकार, हे जे बांधकाम जे आहे हे जवळजवळ असं दिसतंय की PWDच्या हद्दीमध्ये आहे. हे जे बांधकाम म्हणजे वॉल कंपाऊंड आहे हे पाठीमागे हटवण्यात यावे, कारण हे जर असं रस्त्यामध्ये जर आलं तर भविष्याच्या काळात म्हणण्यापेक्षा लगेचच या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे आणि अपघात जर झाला तर एखाद्या नागरिकाचा जीव जाऊ शकतो. लहान मुलं येतात, इथं शाळा आहे जवळ, शाळेचं गेट आहे, त्यामुळे शाळेला जाताना विद्यार्थ्यांची संख्या आता पूर्वीपेक्षा जास्त वाढलेली आहे.
विद्यार्थ्यांची संख्या जास्त वाढल्या असल्या कारणामुळं या ठिकाणी गर्दी जास्त असते. या ठिकाणी इकडून हा नेवकर पुलावरून लोक येतात. वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इकडचा नेवकर पुलावरून. आणि हे जे वॉल कंपाऊंड आहे, पत्रकार दोन्ही पण तुम्ही पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहे, वारुळे साहेब आहेत, आपले वाजगे साहेब आहेत. तर हे वॉल कंपाऊंड एक नागरिक, वारवाडीचा नागरिक या नात्याने सांगू इच्छितो की हे वॉल कंपाऊंड पाठीमागे हटवण्यात येतं, म्हणजे जेणेकरून रस्त्याला जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना जाणाऱ्या येणाऱ्या
कारण लाईटीचा पण खांबजोकी देखील मागे आणि पूर्वीची जी भिंत आहे बरोबर,
ती पाठीमागे, ती पाठीमागे. तर आमचं असं म्हणणं आहे की हे
अतिक्रमण कोणी केले काय सांगाल तुम्ही?
आता ते अतिक्रमण म्हणजे आता ही संस्था आहे, संस्था आहे, तिथं वैयक्तिक कोणी नाही ना, नाव घेता येत नाही ना आपल्याला. वैयक्तिक असं कोणाचं नाव घेऊ शकत नाही, हे संस्था आहे.
कोणती संस्था आहे?
ही GRP संदेश वारवाडी नारायणगावची शैक्षणिक संस्था असं, बरोबर. तर हे पाठीमागे हटवणं अशी आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.